नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस भरती सुरू आहेत या तालुक्याची जाहिरात आले. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल आणि कोणत्या तालुक्याची ही जाहिरात आहे आणि कोणत्या गावामध्ये किती जागा आहेत सेविका आणि मदतनीस, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. महिला व बालविकास विभाग सेविका मदतनीस भरती सुरू या तालुक्याची जाहिरात आहे. चला तर आपण कोणत्या तालुक्याची जाहिरात आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. महिला बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय, शहादा, नवीन प्रकाश रोड, शहादा तालुका, जिल्हा नंदुरबार. कोणत्या जिल्ह्यामध्ये ही भरती सुरू आहेत? जिल्हा नंदुरबार, तालुका शहादा. तालुका शहादा या तालुक्याची जाहिरात आहे. 13/2/2025ला ही जाहिरात आले. नोटीस आहे. या नोटीसमध्ये कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचं आहे हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे आणि कोणत्या गावामध्ये किती जागा आहेत तेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, नोडल अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार. विषय काय देण्यात आले या ठिकाणी? एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शहादा अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त पदभरती जाहिरातीच्या प्रसिद्धबाबत हे प्रसिद्ध पत्रक काढण्यात आले. संदर्भ क्रमांक 3, 1, 2 आणि 3 या नियमानुसार ही भरती केली जाणार आहेत. महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक 2022, दिनांक 2 फेब्रुवारी 2023नुसार. दुसरं संदर्भ असेल महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक 2022, 30 जानेवारी 2025. तिसरं संदर्भ असेल आयुक्त नवी मुंबई यांच्याकडील पत्र 2024-25 27 आणि 3/1/2025नुसार ही भरती केली जाणार आहेत. आता प्रसिद्ध पत्रक हे करण्यात आले आणि कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचं आहे तेही आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. महोदय, उपरोक्त संदर्भ विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय, शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार अंतर्गत अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस रिक्त पदे भरतीबाबत कार्यक्रम निश्चित केलेला असून शहादा प्रकल्पात अंगणवाडी सेविका 4 व मदतनीस 11 असे एकूण 15 पदे भरण्यात येणार आहेत. तर बघा, सेविका पद किती असेल? एकूण 4 पद आहेत आणि मदतनीस हे पद 11 आहे. एकूण टोटल किती जागा भरले जाणार आहेत? 15. आता कोणत्या गावामध्ये, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये ही जागा रिक्त आहे ते आपल्याला पुढे बघायचं आहे.
त्यासंबंधी जाहिरात कार्यक्रम तयार करण्यात आलेला असून त्याची प्रत सहपत्रासह आपले अवलोकनार्थ सविनय सादर करण्यात येत आहे. तरी सदरील माहिती स्वीकृत होण्यास विनंती आहे. सोबत रिक्त पदाची जाहिरातीची प्रतसुद्धा जोडण्यात आली आहे. कोणाचे सिग्नेचर आहे? सागर चौधरी, बालविकास प्रकल्प अधिकारी, नंदुरबार यांची सिग्नेचर आहे. तर बघा, या ठिकाणी जाहिरातसुद्धा लावण्यात आले. सरळ सेवा जाहिरात, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस पदासाठी जाहिरात, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. संदर्भ एकूण किती देण्यात आले? 12. या नियमानुसार ही भरती असेल. तर हे संदर्भ तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून हे संदर्भ वन बाय वन सर्व बघू शकतात. मी सर्व व्हिडिओ अपलोड केले. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार प्रकल्पांतर्गत अंगणवाडी मदतनीस सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी नमूद रिक्त असलेली जागा भरवायची असल्याने उपरोक्त संदर्भ शासन निर्णय व परिपत्रकासह अनुसरून खाली नमूद ग्रामपंचायतीमधील संबंधित महसुली गावातील इच्छुक व पात्र महिला उमेदवाराकडून दिनांक 14/2/2025 ते दिनांक 3/3/2025 या कालावधीत सुट्टीचे दिवस वगळून विहित नमुन्यातील परिपूर्ण अर्ज कार्यालयीन वेळेत मागवण्यात येत आहे. तर कोणत्या तारखेपर्यंत, कोणत्या शेवटची तारीख काय असेल? 3/3/2025 आणि सुरुवात 14/2/2025पासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली. अर्ज कसे भरायचं तोही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून आणि तो व्हिडिओ तुम्ही सुद्धा बघू शकतात. आता कोणत्या ग्रामपंचायतमध्ये किती जागा आहेत तर ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी केंद्राचं नाव, अंगणवाडी सेविका पदं आणि अंगणवाडी मदतनीस पदं. तर या ठिकाणी एकूण 15 अंगणवाडी केंद्राचं नाव देण्यात आले. तर बघा, ठिकाणी कमरावत, लांबोडा, कानडी, बामखेडा, लोहार, लोणखेडे, डोंगरगाव, खेरवे, प्रकाशा, बोराड, फेस, आंबानपुरा, तोरणखेडा असं या ठिकाणी जागा देण्यात आले. तर सेविका पदं कोणकोणत्या ठिकाणी? कमरावत या ठिकाणी सेविका पद आहे, लांबोडा या ठिकाणी सेविका पद आहे, कानडी या ठिकाणी सेविका पद आहे, बामखेडा या ठिकाणी सेविका पद आहे. तर या ठिकाणी कमरावत या ठिकाणी सेविका आणि मदतनीस पद दोघं देण्यात आले. बाकी ठिकाणी 3 अंगणवाडी केंद्रामध्ये फक्त त्याच ठिकाणी सेविका पदं रिक्त आहेत. बाकी सर्व एकूण मदतनीस पदं रिक्त आहेत. तर लोहार, लोणखेडा, डोंगरगाव, खेर, प्रकाशा, बोराडा, फेस, अमरपुरा, तोरखेडा या ठिकाणी सर्व मदतनीस पदं भरले जाणार. या ठिकाणी एक लक्षात द्यायचं, 8 नंबरचं सिरियल बघा, लोणखेडा या ठिकाणी मदतनीस पदं 2 रिक्त आहेत, तर या ठिकाणी 2 जागा भरले जाणार आहेत. आणि फेस, अंबानपुरा आणि तोरखेडा या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, फेर जाहिरात, फेर जाहिरात, फेर जाहिरात, म्हणजे नवीन जाहिरात देण्यात आली या ठिकाणी. जेव्हा कोर्टामध्ये स्टे लागला होता त्याच्यानुसार आता नवीन फेर जाहिरात देऊन ही भरती केली जात आहेत. या पद्धतीने सर्व जागा आहेत आणि या जागेसाठी तुम्हाला अर्ज करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे मी आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. वेळोवेळी मी अंगणवाडीची अपडेट देत असतो किंवा कुठल्याही भरतीची अपडेट हवी असेल तुम्हाला किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं सबमिट करायचं तेही मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. महिला बालविकास विभाग शासन निर्णय हे सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं. या संदर्भानुसार भरती केली जाणार. सर्व डिटेलमध्ये आधी आपल्याला GR बघायचं, GRनुसार ही भरती केली जाणार आहेत आणि हे आपल्याला कोणत्या पद्धतीने निवड केली जाते तेही व्हिडिओ अपलोड केलं आहे मी. तुम्ही तुमच्या घरी बसून तुम्ही रिझल्ट काढू शकता तुमचा आणि तुमचं निवड होईल का नाही हे सुद्धा तुम्ही कन्फर्म करू शकता.